नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पावसाळा स्पेशल ही नवीन पद्धतीची भजी घेऊन आलेली आहे. तर आज आपण कारल्याची भजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर या अगोदर तुम्ही बनवली होती की नाही हे मला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी तीन कारली घेतलेले आहेत, पाहू शकता. आता ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर दोन्ही साईडने आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि मधला भाग ज्या पद्धतीने तुम्हाला भजी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता मी छोटे छोटे गोल गोल कट करून घेतलेलं आहे. तर पूर्ण व्यवस्थित आपल्याला बारीक याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही उभं देखील कट करू शकता. आणि ह्या कारल्यातल्या बिया सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण बिया या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता मी कारलं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये घालायचं आहे आणि एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबामध्ये खूप पाणी होतं त्याच्यामुळे मी एक घेतलेलं आहे. पाणी जर कमी असेल तर तुम्ही दोन लिंब घेतले तरी चालतील. तर पूर्ण लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. नंतर अर्धा चम्मच इथे मी मीठ वापरलेलं आहे आणि अर्धा चम्मच हळदी पावडर. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक उबळी मी तेलसुद्धा घातलेलं आहे. तर पूर्ण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीनेच मिक्स करायचं आहे, पाहू शकता. आणि नंतर कमी गॅसवर आपल्याला उकडायला ठेवायचं आहे. त्याच्यावरती मी प्लेट ठेवलेलं आहे आणि प्लेटमध्ये पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर पाच मिनिटानंतर इथे पाहूयात, पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित उकडून घ्यायचं. तर पाहू शकता कारली आपली व्यवस्थित उकडलेली आहे.
आहे.
इथे मी चमचनी कट करून दाखवते, कटसुद्धा अलगद झालेली आहे. तर साईडला इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. नंतर काही आपण सुके मसाले घालणार आहोत. तर सर्वात अगोदर मी ठेचलेला लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला परत इथे पाव चमच हळदी घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. अगोदर देखील आपण मीठ वापरलेलं आहे. आणि एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच धनिया पावडर, हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि थोडं थोडं पाणी घालून याचं थिक असं बॅटर बनवायचं आहे. जसं आपण बटाट्याची भजी बनवताना बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता मी व्यवस्थित असं बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये जी कारल्याची उकड ठेवली होती ती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि साईडला तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपल्याला एक एक कारलं या पद्धतीने कोट करायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. याच पद्धतीने मी पूर्ण कारले तेलामध्ये सोडत आहे. उकडल्यामुळे कारला अजिबात कडू लागत नाही. तुम्ही असं देखील खाऊ शकता किंवा पोळीसोबत भाकरीसोबत खायला तर खूपच भन्नाट लागतात ही भजी. वरण भातासोबत तर पाहायचंच काम नाही.
तर मीडियम गॅसवर मी एक साईड पूर्ण व्यवस्थित तळू दिलेले आहेत. नंतर आलटपलट करून आपल्याला दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत आपली भजी तळल्या जातील. तर आता ही मी भजी काढून घेते. तर पाहू शकता किती सोप्या पद्धतीने अगदी झटपट आपण ही कारल्याची भजी बनवलेली आहेत. मला तर वरण भातासोबत ही भजी खूपच आवडतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.